काँग्रेसची पहिली यादी कोणासाठी धक्का ठरली? माजी आमदाराची सून आणि माजी महापौरची लेक, योगायोग की राजकीय गणित? भाजप आधी यादी जाहीर करणार होता, मग काँग्रेसने आघाडी कशी घेतली? उरलेल्या 25 नावामध्ये कोण असणार?
सोलापूरकरांनो, घर सजवायचं स्वप्न आता महाग नाही. Dream Home Furniture Mall and Appliances इथे मिळतात फर्निचर आणि घरगुती अप्लायन्सेस सर्वात कमी दरात. सोफा, बेड, कपाट, फ्रिज, वॉशिंग मशीन सगळं काही एकाच ठिकाणी तुमच्या बजेटमध्ये. महत्वाची माहिती लक्षात ठेवा, दुकानाची ग्रँड ओपनिंग 4 जानेवारी रोजी. ओपनिंग स्पेशल ऑफर फक्त 4 जानेवारी पर्यंतच वैध. 4 जानेवारीच्या आत खरेदी केली तरच तुम्हाला ही खास ऑफर मिळणार. बॉक्स सोफा 3 स्टेप फक्त 10,000 रुपये, यावर 3 गिफ्ट फ्री ट्रॅव्हल मग cook and serve coffee cup L corner sofa फक्त 18,500 रुपये, यावर 3 gift free dinner set milk pan 6 coffee cup L corner sofa फक्त 13,000 रुपये, यावर 3 गिफ्ट फ्री कढई पॅन हॉट पॉट 3 पीस सेट coffee cup. पत्ता नवी जिंदगी, पिरजादे पेट्रोल पंपच्या बाजूला, सोलापूर. एकदा आलात तर परत परत याल.
क्यों हिला डाला ना?
सोलापुरात महापालिका निवडणुकीसाठी काँग्रेसने आपली पहिली उमेदवाराची यादी शनिवारी जाहीर केली आहे. या पहिल्या यादीत एकूण 20 उमेदवारांची नावे आहेत. या यादीत शहराध्यक्ष, माजी महापौर, माजी नगरसेवक सोबत माजी आमदाराची सून आणि माजी महापौराची लेक यांचाही समावेश आहे. सोलापूर महापालिकेच्या एकूण 102 जागांसाठी निवडणूक होत आहे आणि उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. सोलापुरात भाजप आधी उमेदवारांची घोषणा करणार अशी चर्चा होती, मात्र काँग्रेसने पहिली यादी जाहीर करून राजकीय आघाडी घेतली आहे. काँग्रेसने 10 प्रभागामधून 20 उमेदवार जाहीर केले असून आणखी 25 जणांची यादी लवकरच जाहीर होणार आहे. महाविकास आघाडीच्या बैठकीत काँग्रेसच्या वाट्याला एकूण 45 जागा आल्या आहेत. पहिली यादी जाहीर झाल्यानंतर आता उर्वरित 25 जणांच्या यादीत कोणाकोणाचा समावेश असेल याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे.